दोन दिवसापूर्वी लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की एन डी ए आगामी काळामध्ये चारशे पारचा आकडा नारा देत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर चारशे पारच्या पुढे जागा येतील. असं असताना आता काही सर्वे समोर आलेले आहेत. त्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीचं म्हणजे भाजप आणि शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊन एकोणचाळीस जागांपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा सर्वेंचा अंदाज. तुम्ही कसं बघताय सर्वेकडे?
नाही, काही चुकून मिसप्रिंट झालेली दिसते. त्यांना अठरा जागेच्या वर मिळत नाही आहे, तीस जागा महाविकास आघाडीला मिळत आहे. त्यामुळं ते फुगवून सांगत असावे किंवा चुकीनं काहीतरी सांगितले असावे, छापलेलं चुकीचं आलं असावं, सर्वेही कदाचित तसा सर्वे चुकीचा छापला गेला असावा. पण महाराष्ट्रामध्ये मात्र एकतर्फा सगळं वातावरण आहे, वन साईड वातावरण आहे. आणि जे पब जे एकूण वातावरणातून दिसतंय, दहापैकी सात लोकं युतीच्या विरुद्ध आणि भाजप अलायन्सच्या विरुद्ध आत्ता बोलताना दिसत आहेत. त्यामुळे हे अडतीस जागा वगैरे आता पहिले म्हणे की हम बे पंचेचाळीस, आता अडतीसवर आले, पुन्हा महिनाभर थांबा, आचारसंहिता वगैरे येऊ द्या, ते आपणच म्हणतील की अठरापेक्षा आम्ही जिंकणार नाही.
हा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.